वरून आदेश आला तरी काम करणार नाही, सर्वजण राजीनामा देणार. सांगलीनंतर भिवंडीत काँग्रेस बंडखोरीच्या तयारीत. सांगलीच्या जागेनंतर आता भिवंडीतही महाविकास आघाडीमध्ये वादाची ठिणगी पडलेली दिसते आहे. राष्ट्रवादीने बाळ्यामामा म्हात्रेंना उमेदवारी जाहीर केल्यानंतर आता त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाकडून नाराजी व्यक्त केली जाते. पैसेवाल्यांना जर उमेदवारी द्यायची असेल तर मग आम्ही काम करणार नाही असा पवित्रा घेत काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवाराला विरोध केल्याचं दिसतंय. आता वरून जरी आदेश आला तरी आम्ही काम करणार नाही, सर्वजण राजीनामा देऊन अशी भूमिका काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची असल्याचं जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांनी सांगितलेलं आहे. काँग्रेसचे ठाणे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे म्हणाले की कोकण विभागामध्ये आतापर्यंत आम्ही तीन जागा लढत होतो, मात्र यावेळी एकही जागा लढत नाही. कोकणात पंजामुक्त काँग्रेस असा प्रयोग करायचा आहे का? आमचा विरोध असतानाही राष्ट्रवादीने ही घोषणा केलेली आहे, त्यामुळे सर्व पदाधिकाऱ्यांमध्ये मोठी नाराजी आहे. यासाठी सगळे पदाधिकारी आज एकत्र बैठक घेत असून पुढील भूमिका ठरवणार आहोत. जर महाविकास आघाडी ही जागा काँग्रेसला सोडत नसेल तर आपणही जागा का लढवत नाही, हे काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी भिवंडीमध्ये येऊन पदाधिकाऱ्यांना पदाधिकाऱ्यांना सांगावं. जर काँग्रेसने ही जागा घेतली नाही तर कार्यकर्ते म्हणाले की अपक्ष लढायचं किंवा मैत्रीपूर्ण लढायचं तर तरी आम्ही तयार आहोत, मात्र आम्ही आता टोकाची भूमिका घेणार आहोत असं दयानंद चोगरे यांनी सांगितलंय.
निवडणूक लढायची असेल तर मैत्रीपूर्ण निवडणूक लढवणार आणि जर समजा वरिष्ठांचं जर एकमत झाला असेल आणि जर ही जर जागा महाविकास आघाडीला जर एक वेळ सुटली तर मग शेवटी कार्यकर्त्यांचा जो आग्रह असेल, कार्यकर्त्यांनी जर सांगितलं की ही जागेवर आपल्याला आता काही होते, आपल्याला या जागेवर आमचं आमचे कार्यकर्ते म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करतो की तुम्ही ही जागा अपक्ष म्हणून निवडणूक लढा आणि ही वेळ आली अपक्ष तर अपक्ष लढून.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.